आज निवडणूक प्रक्रिया पार पडलेली आहे, अंतिम दिवस होता, छाननीचा दिवस होता. उमेदवारी काय उमेदवारासंदर्भात माहिती द्या.
आज संगमनेर नगरपालिके 2025च्या महिला उपंच नगराध्यक्षाच्या माझी मिसेस सय्यद आलिया शौकत जहागीरदार याच्या छाननीचा आज शेवटचा दिवस होता आणि आज छाननी झाली आणि माझा अर्ज वैध ठरला आहे. मला जनतेला विनंती करायची आहे की आता उद्यापासून इलेक्शनला सुरुवात होत आहे. मी जनतेच्या सेवेकरता माझ्या पत्नीला घेऊन या संगमनेर शहराच्या विकासाकरता माझ्या पत्नीचा नगराध्यक्ष म्हणून अर्ज भरलेला आहे. आज शेवटचा दिवस होता, छाननी माझ्या पत्नीचा अर्ज वैध ठरला, त्याच्यामुळं मला खूप आनंद आहे की जनतेची सेवा करण्याची पुन्हा एकदा संधी संगमनेरकरांनी मला द्यावी, माझ्या पत्नीला निवडून द्यावं, नगराध्यक्षाचं एक वरची एक फुली द्यावी. आणि तसेच वार्ड नंबर 9मध्ये पण आज छाननी झाली, त्याच्यामध्ये माझी सून मुस्कान मुजफ्फर शेख ही याचा पण अर्ज वैध ठरला. ती वार्ड नंबर 9मध्ये महिला उमेदवार म्हणून उभी राहिलेली आहे. मी वार्ड नंबर 9ची आणि संगमनेर शहरातल्या सर्व धर्माच्या लोकांना विनंती करतो का विकासाकरता आणि मी 35 ते 40 वर्ष जे संघर्ष करत होतो सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये आणि क्रीडा क्षेत्रामध्ये, त्याचं एक फलित मला एक फक्त तुमचं बहुमूल्य मत द्यावं अशी विनंती करतो. आज उद्यापासून माझं इलेक्शन सुरू झालेलं आहे. प्रशासनाचं संगमनेरच्या जनतेला आव्हान करतो का माझी पत्नी सय्यद आलिया शौकत जहागीरदार हिला आणि वार्ड नंबर 9मध्ये मुस्कान मुजफ्फर शेख ही महिला उमेदवार ओपन वार्डातून उभी आहे, यांना भरघोस मताने निवडून द्यावी ही विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.